नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मागील बारा दिवसापासून आपण मेष रास ते मीन रास या एवढ्या बारा राशी आपण पूर्ण केलेल्या आहेत. आज पुन्हा आपण प्रॅक्टिकल विषयाकडे, म्हणजे आपण आतापर्यंत भरपूर राजकारणावरती व्हिडिओ केलेले आहेत, पुन्हा आपण तो विषय घेत आहोत. मुख्यमंत्री देवेंद्रांचे बळ आणि केंद्रात भुजबळ असं काही होण्याची शक्यता आहे का, आपण त्यांच्या कुंडलीवरून बघायचं आहे. यापूर्वी आपण कुंडली तयारपूर्वी केली सुद्धा होती त्यांची आणि माहिती सुद्धा सांगितली होती, परंतु प्रत्येक वेळेला वेगवेगळे विषय असतात आणि ज्या त्या ग्रहमानानुसार त्या त्या वेळेला ती फळं मिळत असतात. झाले काय की अजितदादा सुद्धा छगन भुजबळांना चांगले नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत असं मानतात आणि आज आपल्याला माहितीच आहे की राष्ट्रवादीमध्ये अजितदादा प्रमुख आहेत. एक एक असा अर्थ झालेला आहे की घर लहान आणि हत्ती पाळायचं, अशीच एक साधारण परिस्थिती अजितदादा यांची झालेली आहे. कारण इकडे छगन भुजबळ सुद्धा अजितदादांचं नेतृत्व मान्य करायला तितकसे म्हणजे मनापासून हे असे दिसत पॉझिटिव्ह दिसत नाही आहेत. यासाठी काय करावं लागेल, हत्ती जर पाळायचा असेल तर घर मोठं करावं लागेल, त्यालाच एकमेव पर्याय. आणि घर मोठं कोण देऊ शकतं, उदाहरणार्थ भाजपच त्यांना देऊ शकतं, कारण लहान घरामध्ये काय हत्ती पाळू शकत नाहीत. आणि त्यांच्या कुंडलीवरून बघूया असं काय राष्ट्रवादी सोडण्याचे काही योग आहेत का, पुन्हा भाजपमध्ये जाण्याचे योग आहेत का, काय त्यांची कुंडली म्हणती आपण बघायचं आहे. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली जन्म झाला आहे. आत्ता आपण बघायला गेलं तर त्यांची वयाची सत्याहत्तर वर्ष पूर्ण आहेत. तू रास आहे, आपल्याला माहिती आहे तू रास बॅलेन्स्ड रास असते. तू राशीमध्ये शुक्र आहे, तू राशीमध्ये चंद्र आहे आणि या ठिकाणी बुध सुद्धा आहे. वृश्चिक राशीमध्ये गुरु आणि केतू आहे. गुरु आणि केतू यांची युती असणे हे जरा अनिष्ट ग्रहमान ज्योतिषशास्त्रामध्ये मानलं जातं. त्यामुळेच की काय प्रत्येक वेळेला त्यांना पक्ष बदलत, नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह करत पक्ष बदलत जावे लागले. आता परिस्थिती अशी आलेली आहे की वेगळ्या गुरुची त्यांना गरज या ठिकाणी जास्त भासत आहे. परंतु केतू हा ग्रह कसा आहे, काढून घेणारा केतू आहे. म्हणजे जे जे नेतृत्व छगन भुजबळ यांच्या वरच्या लेवलला असतं, त्यांचा आणि त्यांचं नेहमी खटकाखटकी चालू होते. असा आतापर्यंतचा इतिहास आहे आणि हा कुंडलीमध्ये सुद्धा असा योग दाखवत आहे. मिथुन राशीतला जो हर्षल आहे या ठिकाणी कुंडलीमध्ये, मिथुन राशी आपल्याला माहिती आहे बुधाची रास आहे आणि हर्षल सारखा ग्रह या मिथुन राशीमध्ये असल्यामुळे बोलणारी रास आहे, बुधाची रास आहे, त्यामुळं हर्षल सारखा स्फोटक ग्रह असल्यामुळे कुंडलीमध्ये नेहमी कोणते ना कोणते तरी वादग्रस्त विधान करून हे फसले जातात. आपल्याला माहिती आहे गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळी वादग्रस्त विधानं त्यांनी केलेली आहेत. त्यामुळं एकूणच काय की राष्ट्रवादी अजितदादा पवार सुद्धा अडचणीत आले होते, काय उत्तर द्यावी पत्रकारांना कळत नाही. पुढची गोष्ट अशी आहे की कर्क राशीमध्ये मंगळ आणि शनी त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीचा मंगळ आणि कर्क राशीचा शनी ह्या दोन्ही गोष्टी कुंडलीमध्ये असणं अनिष्ट ग्रहमान समजलं जातं. मंगळ ग्रह माहिती आहे की पद देणार आहे, परंतु ते सहजासहजी मिळत नाही, रुसवे फुगवे करून घ्यावे लागतात. आणि आता सध्या आठ दहा दिवसाचा अल्टिमेट त्यांनी दिलेला सुद्धा आहे. आणि कर्क राशीतला शनी हा सुद्धा वेळेवरती त्या अशा गोष्टी देत नाही. वेळ निघून गेल्यानंतर म्हणजे आता सुद्धा आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये जे मंत्रिमंडळ प्रस्थापित झालं त्यामध्ये ह्यांना शपथविधी घेता आला नाही. घ्यायचं काय अवघड नव्हतं, कारण त्यांची तेवढी तशी पॉवर आहे, परंतु ह्यांचा प्रॉब्लेम शनी आणि मंगळ कर्क राशीतला हे फार कुंडलीमध्ये अनिष्ट आहे. आता ह्यांनी केली पाहिजे की गणपतीची उपासना ह्यांनी चांगल्या पद्धतीनं भरपूर केली पाहिजे, शनीची उपासना केली पाहिजे, तरच या अडचणीतून त्यांना, सॉरी थंडी असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होतोय. पण एक चांगलं आहे की गुरुची दृष्टी या मंगळ आणि शनीवरती चांगल्या पद्धतीनं आहे, नक्कीच त्याचा फायदा त्यांना मिळेल. आणि मुख्यमंत्री देवेंद्रांचे बळ आणि केंद्रात भुजबळ येण्याचे नक्की चान्सेस आहेत. त्यांचे रुसवा फुग रुसवे फुगवे देवेंद्रजी आणि एकूणच महायुती मिळून नक्की दूर करतील आणि महायुती सोडून तरी काही हे जाणार नाहीत, हे मात्र या ठिकाणी गॅरंटी आहे. आणि दूर करतील आणि त्यांना एक केंद्रामध्ये सुद्धा घेऊन जातील. बघूया काय होतंय, येणारा वेळच ठरवेल. आपण अंदाज मांडलेला आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला विचारू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर जन्मवेळ जन्मतारीख पाठवायची आहे, आम्ही नक्की तुम्हाला त्याच्यामध्ये मार्गदर्शन करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर कराच करा, कारण त्याला काय पैसे द्यावे लागणार नाही आहेत, फ्रीमध्येच करायचं आहे. नवीन नवीन आपले व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. नमस्कार.